साड्या दाखवत्या, साध्या साड्या येत नाहीत का शिवायला? तर खूप कमी प्रमाणात येतात, मी आधी सांगते तुम्हाला. तारीख खूप आहेत. एक तर वास्तुशांती, लग्नाचे तारीख आणि त्यात गुढीपाडवा, सगळं. आमच्याकडे आमटी, तुरीची, मुगाची डाळ किंवा मुगाची असं मिक्स करून त्याच्यात टमॅटो हे करून कुकरच्या मध्ये 3-4 शिट्ट्या घ्यायच्या आणि लसणाची त्याला झणझणीत असं फोडणी द्यायचं आणि कुस्करून खायचं. हे साड्यांच्या किमती कमी झाल्या म्हणून हे घेर किंवा पदर किंवा समोरच्या मी 2-3 महिने टाळले ते, पण नंतर मी म्हणले बघूया, पण काहीही फरक वाटला नाही, काहीही वाटत नव्हतं असं. उलटं त्याच्यामध्ये आपण खूप सुंदर दिसतो असं. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नेहमी विचारणारा प्रश्न की नेहमी साड्या दाखवत्या, साध्या साड्या येत नाहीत का शिवायला? तर खूप कमी प्रमाणात येतात, मी आधी सांगते तुम्हाला. म्हणजे ह्या अशा प्रकारच्या ज्या एकदम स्टार्टिंग रेंज असतं, हे मला वाटतं 500 ते 600 ह्या साड्यांचे हे असतात. हे जास्त करून नाटक किंवा स्टेजवरती जे हे असतात आपले ऐतिहासिक सगळे असे काय नाटक ते असतात, शाळेतले हे असतात, जे जुन्या काळामध्ये कॉटनचे प्युअर अशा काठ असलेले, ॲक्च्युली ती क्वालिटी खूप चांगली राहायची आणि ते सिल्क राहायचे मला तरी वाटतं, कारण माझी आजी वापरायची किंवा इरकल राहायचे, पदर रेशमी. पण हे एकदम कॉटन नाही आणि खूप छान दिसतं ह्याचंही गेटअप. तर काय झालं ह्याला, इथे थोडंसं प्लेटमध्ये हे वाटतं. तर येतात, खूप कमी प्रमाणात येतात, खोटं नाही बोलणार मी तुम्हाला. आणि मला विचारल्यावर एकतर नऊवारी आणि ही साडी जी असते कधी तर घालतो आणि कार्यक्रमामध्ये नवरीसाठी तर अशा साड्या जास्त करून नाही उठून दिसत, त्यामुळं मी सजेशन देते ते हेवी पदर असलेला जास्त आणि काठ पण हे असलेले. ह्याची काठ तुम्ही पाहू शकता, हे असं आहे, दिसते खूप छान, अशी नाही की दिसत नाही. माझी येल्लो साडी ह्याच्यातलीच आहे, पण ते सिल्क आहे, सिल्क आहे. ती साडी 4,000 ते 5 हजाराची येते अशी, म्हणजे खूप अशी हे वाटते ते. हे बघा किती आले, त्यालाही भरपूर अशा मिऱ्या बिऱ्या येतात, लुक सगळं तसाच येतो, डबल कष्टाचा आहे, शाही मस्तानीच आहे. आपण हिला घालूया, डमीला घालूया. आमची डमीला ब्लाऊज मॅचिंगच आहे, ह्याच्यावरती थोडासा फरक आहे पण 19-20 होऊन म्हणजे चालून जातं. लग्न तारीख खूप आहेत, एक तर वास्तुशांती, लग्नाची तारीख आणि त्यात गुढीपाडवा, सगळं होत आलं आहे. मी आहे त्या अवस्थेत आता शूटिंग घेत आहे. मग पाडव्याच्या ह्याच्यावर मुहूर्तावरती म्हणजे सगळ्या प्रकारच्या आपण साड्या दाखवूया. गुढीच्या साड्या एक पण मला वाटतं नाही दाखवल्या, कारण तेच आहेत, सेमच आहेत, थोडेसे काठपदर चेंज आहेत. एक दोघींनी सेम साड्यांचे असे मॅचिंग शिवून घेतला म्हणजे सेट होता. काय गं मी काय झाला मॅडम, सकाळी ज्या शिलाईच्या रूममध्ये घुसतात त्या संध्याकाळी शूटिंगच्या वेळेस येतात, नाही तर इकडे येतच नाही आमच्याकडे, खरंच नाही. कारण ऑर्डर पूर्ण करणं हे गरजेचं आहे. आता तुम्हाला मी एवढीच दिसते, ह्याच्या खाली वेगळं पॅन्ट आहे आणि मी जे रेग्युलर वापरते तेच फक्त टॉप चेंज केला असं आहे. अगं काम करणं गरजेचं आहे. छान दिसते हे पण साडी खूप, असा कलर खूप सुंदर आहे. हां, हे मी तुम्हाला सांगते. आणि कॉटन आहे, मस्त वाटतं आहे. म्हणजे आज ह्याचा पदर बघा, असे एक सिंपल येतो. तर तुम्हाला अशी ही साडी हवी असेल तर मला वाटतं I think 7,000च्या आत आहे की हजाराच्या आतच असेल ही साडी, मी विचारलेलं नाही आहे. आणि हेही मला ह्याचंच आहे, म्हणजे ज्यांचे मी हे केलेलं आहे, ज्यांची शिवते मी त्यांच्याकडचीच आहे. ही माझ्याकडे डायरेक्ट आलेली साडी नाही आहे, पण नाटकाच्या ह्याच्या वेळेस ते असेल तर मलाही सांगतात बरेच असे, कारण जे कोरिओग्राफर असतात किंवा मुंबईला हे नाटकं ते बसवतात त्यांच्या थ्रू आम्हाला ते कामं मिळतात. तर तेव्हा आम्ही ह्या अशा साड्या शिवून देतो. जास्त करून त्याच्यात ब्राह्मणी असते, ही ही साडी नसते, ब्राह्मणी असते त्याच्यामध्ये. थोडंसं पदर नीट घेते आणि तुम्हाला जवळून दाखवते, नीट करते, घेते नाही. मराठी माझी मराठी, मराठवाड्याची मराठी माझी पण वेगळी असते. आपली आपली भाषा, आपण जे बोलतो बोलीभाषा फरक असतो. त्यात आम्ही कन्नड बोलतो घरी, त्याच्यामुळे झालं मग माझं असं बोलतात की तुझं म्हणजे भाषामध्ये बदल व्हायला पाहिजे, पण नाही झाला. काय नाही झाला मला नाही माहिती, कोशिश केलं नाही का, कधी गरज नाही वाटली मला. पण आता यूट्यूबवर बऱ्याचदा वाटतं असं की नाही, नॉर्मली सगळी भाषा येते सगळ्यांना, त्यामुळं काय असं फरक नाही जाणवत. तर ही साडी आहे दुसरी, मस्त दिसायला लागलाय कलर. असंच आपण डमी गप्पा मारत बसू. आणि आता आपल्याला गरम गरम ताट भेटणार आहे, नाही भेटणार आहे, सगळ्याला मदतीला आहेत, पण भाकरी कोणाला जमत नाहीत आमच्याकडच्या ज्वारीच्या भाकरी, त्यामुळं मलाच करावं लागतं. मी ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या आहे मस्तपैकी. तुम्हाला जर तिकडचे असतील, आमच्याकडे आमटी तुरीची, मुगाची डाळ किंवा मुगाची असं मिक्स करून त्याच्यात टमॅटो हे करून कुकरच्यामध्ये 3-4 शिट्ट्या घ्यायच्या आणि लसणाची त्याला झणझणीत असं फोडणी द्यायचं आणि कुस्करून खायचं. हे खात असतील तर आमच्याकडे मोस्टली ते खातातच आणि आम्हाला ते खूप आवडतं. तर चालेल, आता हे तुम्हाला साडी दाखवते. कलर खूप सुंदर दिसतो, राणी कलर असा त्याच्यात जसा दिसतोय तसाच आहे, थोडंफार उन्नीस बीस असेल. तर नेहमीच भारी साड्या दाखवता, भारी साड्या दाखवता, तर तुमच्यासाठी सिंपल साडी. फोन आला कोणाचा तरी. हॅलो, जे ऑर्डर दिलेले असतात त्यांचे कंटिन्यू फोन असतात. आणि त्यानंतर दुसरी एक साडी, ती ह्याच्यापेक्षा कॉटन आहे, थोडी वर्क आहे त्याला, पदर सिंपलच आहे. तेही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साध्या साड्या दिसणार आहेत. बॅक कॅमेराने दाखवण्याच्या आधी मी ही साडी दाखवू की बॅक कॅमेराने ते दाखवू? नाही, ही अशी नाही, नाही आधी ती साडी बॅक कॅमेराने घेऊया, मग नंतर ही साडी दाखवते. आज म्हणले नाही आपण, मला वाटतं मी पैठणी दाखवले, त्यानंतर कांजीवरम दाखवले, त्यानंतर ह्या म्हणजे गुढी पाडव्याच्या ह्याच्याने ह्या सीझनमध्ये सगळ्या प्रकारच्या साड्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा कलर किती उठून दिसतो, फक्त पदर साधा आहे, तर ते एकच कारण आहे, बाकी काय नाही. अशा ही साड्या असतात. मला वाटतं मी आधीही टाकल्या होत्या साड्या, म्हणजे 1500 ते 2000च्या 2200च्या मध्ये. ही तरी 1500पर्यंत त्यावेळेस मी शिवून पण दिले होते, पण आता माझ्याकडे जास्त करून डायरेक्टच ऑर्डर येतात, म्हणजे शिसा घेण्याचं काय हे पडत नाही, कारण नाटकामध्ये ह्याच्यामध्ये असतील तर त्यांचं थोडंसं कलर बॉर्डर हे सगळं हे असते, त्यामुळं मला निवडण्याची गरज नाही पडत. असंही मला सांगितलं आणि त्यांनी पाठवलं तर एकच पडतं. ही अशी बॉर्डर आहे, हे अशी आहे साडी, खूप सुंदर दिसते आणि अंगावरती व्यवस्थित असे चोपून चापून बसते. आणि काठ असे आहेत. आपण पदर बघूया, पदर तर ऑलरेडी पाहिला आहे आणि पाठीमागचा भागही पाहूया. मागचा काष्टा असा आहे. डम्मी आज तू जाड दिसायला लागलेस, हां काय पण बोलू नका मॅडम, खरंच बघ तू मी अहो तुम्ही सांगा कमेंटमध्ये आमची डम्मी जाड दिसायला लागले की नाही. खरंच ग हे डम्मी मस्त मस्त अशी फुगल्यासारखी मस्त दिसायला लागले. कारण काय झालं, ही कॉटन आहे ना साडी, घातल्यानंतर बसते, आत्ता ही फुगल्यासारखी वाटते. ही अशी गेटअप खूप सुंदर आहे. चालेल, आपण दुसरी साडी पाहूया. तर दुसरी साडी आहे, म्हणजे पहिलीची जी साडी मी त्यांना कॉल करून विचारलं तर ती 1700पर्यंत बसते आणि ही साडी बसते तुम्हाला 2100 ते 2200मध्ये. मी त्यांना विचारलं डिस्काउंट ते करून, तर ते बोलले हां. तर इथे हे जे आहे वर्क आहे ह्याला पूर्ण असं धागा वर्क आहे, जवळून दाखवलं तेव्हा कलर खूप छान आहे, कॉटन आहे आणि ह्याची जी बॉर्डर आहे पैठणीमधले पण छोटी आहे. कलर हाही खूप सुंदर दिसतो. ह्याचाही जो पदर आहे तो पदर सिंपल आहे, ह्या पदरावरतीच हे असतं मेन करून. आणि हाच जरा पदर भरला तर ह्याचे रेट वाढतात इतकं प्युअर. आणि हे जे जरी आहे हे पण प्युअर कॉटनची जी असते ना तशामध्येच आहे आणि खूप सुंदर दिसते. ह्याला मिरा भरपूर येतात.
साड्यांच्या किमती कमी झाल्या म्हणून हे घेर किंवा पदर किंवा समोरच्या म्हणजे त्या कमी होत नाही, फक्त क्वालिटीमध्ये फरक पडतो. ज्या त्या ठिकाणी आता जसं तुम्ही त्याचं हे म्हणजे बॉर्डर वाढेल, जसं त्याचा पदर वाढेल तसं त्याचे रेट वाढतात. जास्त करून ह्या साड्या माझ्याकडे खूप कमी येतात शिवायला, फक्त सीझन आणि काय बोलतात आपलं कार्यक्रमाचे हे जे नाटकं ते असतात त्यावेळेस असतात. एरवी ह्या साड्या खूप कमी असतात, म्हणून माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारही नाही. आणि आले तर बल्कमध्ये येतात आणि त्या साड्या जास्त करून कुणीही माझ्याकडून जास्त एक जणांनीही घेतलेलं मला आठवत नाही. ह्याच्यामध्ये एक दोघींनी घेतलंय, पण ती आधीची जी दाखवली ती साडी कुणीही जास्त करून त्याची मागणी करतच नाही, त्यामुळे मी त्या साड्या जास्त करून व्हिडिओमध्ये दाखवतच नाही. पण ह्यापुढे मी ठरवले की त्याही आलेल्या बल्कमध्ये दाखवू शकतो, कारण असंही असतं ना कुणाकुणाला नाटक किंवा ग्रुपमध्ये शाळेचे कुणी व्हिडिओ पाहत असतील टीचर, त्यांना जर हवे असतील तर त्यांना वाटेल की सगळे महागातलेच असतात का, आणि ते जास्त करून त्या साड्या ब्राह्मणी असतात, ह्या पॅटर्न नसतात, हेही मी तुम्हाला सांगते, ब्राह्मणीच असतात, कारण तो लुक सगळा तसाच दाखवायचा असतो जो आपल्या आधीच्या काळामध्ये साड्या ज्या नेसायच्या त्याच्या पद्धतीचं. आणि काष्टा <coughs> आता सहावारीची जी काष्टा मी हे केले तेही साड्या खूप चालतात. तुम्हाला शिवून घ्यायचे असतील तर त्या साडीसाठी तर तुम्हाला फक्त माझ्याकडे साडी पाठवायची आणि शिलाई द्यायची आहे, ती खूप छान दिसते म्हणून मी स्वतः ती वेअर केलेले आहे पूर्ण. त्याच्यात तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि एक मेन व्हिडिओमध्ये पण तुम्ही ते पाहिलं असेल तर तुम्हाला कळेल की त्याचं किती व्यवस्थित वाटतं, बिलकुल नाही. आता हे पाहिल्यानंतर पोटाचा तर घेर आपला आहेच, त्याच्यामुळे थोडं वाटायचं मला अनकम्फर्टेबल वाटेल का, तर नाही, खूप छान दिसते. आणि परत मला ह्याच्यामध्ये माझी परत तब्येत थोडीशी जास्त झाली, म्हणजे हा भाग जो आहे तो जास्त वाढतोय माझ्या, मलाही जाणवतं, पण आता ते काहीच करू शकत नाही म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते. मी 2-3 महिने टाळले ते, पण नंतर मी म्हणले बघूया, पण काहीही फरक वाटला नाही, काहीही वाटत नव्हतं असं, उलटं त्याच्यामध्ये आपण खूप सुंदर दिसतो मला तरी वाटलं. तर ही साडी मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, तुम्हाला हवे असतील ह्याही रेंजमधल्या, म्हणजे 1500 ते 2000च्या मध्ये. आणि तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर दिले शाळेच्या ह्याच्यासाठी किंवा शोसाठी ते असतील तर ते भरपूर डिस्काउंट करून तुम्हाला कदाचित ती 1500ची साडी 1200 1000मध्ये पण बसू शकते, पण ते तितके ऑर्डर पाहिजे. एका दोन असतील तर तेही मला देत नाहीत दुकानदार, एक सोबतच खूप असतील तर ते डिस्काउंट भरपूर देतात. तर चालेल आपण बघूया. मी काय झालं गं मी हां नाही, खूप सुंदर दिसते, खरंच सुंदर दिसते, ती मला सांगते सुंदर दिसते. हो गं बाई, तुम्हाला हे दाखवते. आणि हे असं पदराच्या इथे हे धागावरची एम्ब्रॉयडरी आहे, खूप सुंदर दिसते, फुलं आहेत. आणि हा अख्खा पदराच्या बाजूला येतो, नाही म्हणलं तरी अर्धा मीटरवरती, मग नंतर हा पदर आहे, त्याच्यामुळे पण सुंदर गेटअप येतो. आणि ही जी आहे ही अशी बॉर्डर आहे ह्याची, आणि ह्याचा जो बॉर्डर आहे तो हा गुलाबी येतो आणि हा थोडासा पर्पल असा येतो. काय फरक पडतो माहिती नाही ते धाग्याच्या ह्याच्यामुळे. आणि खालून तुम्ही मिऱ्या पाहू शकता, हे पहा इतका सुंदर ह्याचा गेटअप आहे, इतके छान ह्याच्या मिऱ्या बसतात, शेप खूप छान बसतं, एकदम छान दिसतं. ऑर्डर इतके आहेत, पोचल्यानंतर त्यांचे फोन येतात मला, मध्येच कट होतं, त्यामुळं फरक पडतो आहे, म्हणजे असं लिंक तुटते असं वाटतं आहे, पण फोन तर उचलावं लागेल. मिऱ्यांचं काय झालं का हे पाहिलं मी, इथे असा गॅप पडतो पण तो नाही आहे, खूप लक्ष देऊन बघावं लागतात. हे बघा किती सुंदर असा ह्याचा ह्या मिऱ्यांचा जो इथून हा असा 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 ब्राह्मणीचा जसा शेप येतो तसा मस्त दिसतो आणि खूप सुंदर दिसते. तुम्हाला हवे असतील तर ही ही साडी तुम्ही सांगू शकता. नेहमीच तुमची तक्रार असते की महागातल्या दाखवता, कमी रेटच्या दाखवता, तर बघा कमी रेटच्या. काय ग काय झालं, एका साईडचं स्लीव आत गेलं आहे, तर चालेल. चला आता बॅक म्हणजे काष्टा बघूया आपण. ही अशी बॅक कॅमेराने ही अशी दिसते, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर ह्याचा असा हा गेटअप आहे, तर एकदम छान वाटतं. तुम्हाला अशा साड्या हव्या असतील तर नक्की संपर्क करा आणि अशामध्येही तुम्ही तुमच्या कार्यक्रमासाठी कशासाठीही ह्या अशा साड्या स्टिच करून घेऊ शकता आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही पाठवू शकता. ही साडी काढून देते कारण आता द्यायचं आहे आणि त्यांचा आत्ता फोन होता, ह्या लग्नासाठी घेतलेल्या साड्या आहेत असं बोलतायत ते. तर काय झालं, पटकन घडी करते आणि देते. खूप ऑर्डर असले की खूप असं हे होतं आणि हो, हे करायला पण काय बोलतात, शूट करायला पण नाही म्हटलं तरी अर्धा तास जातो, ॲडिट करायला तासभर जातं आहे, म्हणजे तुम्हाला तास दीड तास द्यावंच लागतो तरच ते व्यवस्थित होतं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, साड्या कशा वाटल्या नक्की सांगा. नेहमी तक्रार असते की भारी साड्या दाखवता, भारी साड्या दाखवतो, तर साध्याही साड्या दाखवल्या. आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. साडी हवी असेल तर कॉल करा आणि क्लास करायचा असेल तरीही मला मेसेज करा. आणि तुम्हाला नऊवारी शिकायचं असेल तर परफेक्ट नऊवारी मी शिकवते, तुम्ही फक्त शिका.